नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गौरी पूजन का करतात, गौरी कोण आहेत, तसंच गौरी पूजनाचा योग्य मुहूर्त कोणता आणि गौरी पूजन कसं करावं याच्या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासामध्ये गौरीचं पूजन करतात. तीन दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेमध्ये भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केलं जातं. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी असं सुद्धा म्हटलं जातं. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही हे तपासायलाच ती येते. तिलाही माहेरचं सुख मिळावं गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही जाते. त्या सोहळ्याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या आणि तिची प्रार्थना केली. तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केलं आणि गौरी घरामध्ये आल्यानंतर घरातील वातावरण अगदी आनंदी आणि उत्साहित असतं बघा. महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसावं, हा सण साजरा करण्याच्या प्रथा मात्र प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या आहेत. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी बघा गौरीला गणरायाची आई संबोधले जाते, तर काही ठिकाणी बहीण मानलं जातं. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे आणि गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे. म्हणून काही भागामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजा असं देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक घरामध्ये या लक्ष्मीची पूजा करण्याची पद्धत आहे. जाणून घेऊयात महत्त्वपूर्ण माहिती याबद्दल. पद्मपुराणानुसार समुद्रमंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते आणि एका हाताने अभयमुद्रा, दुसऱ्या हातामध्ये वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा आणि तिसऱ्या हातामध्ये बाण आणि चौथ्या हातामध्ये धनुष्य होते.
ती नेहमी कमळावर विराजमान असते, परंतु हे तिचे निवासस्थान मानले जातं. पिंपळ हे तिचं निवासस्थान मानलं जातं आणि पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शीलरक्षण केलं. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून गौरीचे व्रत करतात. गौरीच्या पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते आणि मन आपलं प्रसन्न होतं. आता गौरी पूजन कसं करावं? आपापल्या पद्धत आणि परंपरेप्रमाणे घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांची ठसे काढावीत. हातात गौरी घेऊन आलेल्या बाईचे पाय धुवावे, दुधाने व पाण्याने पाय धुवावे आणि त्यावर कुंकवाचं स्वस्तिक काढावं. आता आत येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरी आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचं स्वागत करावं. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा अशा गोष्टी दाखवाव्यात. आशीर्वाद म्हणून मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थनासुद्धा करावी. अशा या प्रथेला गौरी आव्हान करणं असं संबोधतात. गौरीच्या आव्हानाचा शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुभ दिवस असल्यामुळे पूर्ण दिवसभर मुहूर्त आहे. त्यामुळे रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला आणून आसनस्थ तुम्ही करू शकता. आता वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गौरीपूजन केलं जातं. काही ठिकाणी धातूचे मुखवटे बनवलेले असतात, तर काही ठिकाणी मातीचे मुखवटे बनवलेले असतात. तर या उलट काही ठिकाणी गौरीच असते, म्हणजेच पूर्ण गौरीची मूर्तीच, साडी नेसवलेली मूर्तीच विकत आणली जाते. तर काही ठिकाणी फक्त मुखवटे आणून घरी साड्या घातल्या जातात. तर गौरीला साडी घालताना ती साडी नवी कोरी असावी, काळ्या रंगाची साडी नसावी किंवा कोणत्याही कलरमध्ये काळ्या रंगाच्या छटा असणारी साडी गौरीला घालू नये. गौरीला शक्यतो लाल, हिरवा, पिवळा, मेहंदी, जांभळा, नारंगी अशा रंगाच्या साड्याच घालाव्यात. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचं चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केलं जातं. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात.
या उलट काही ठिकाणी सुवासिक फुलं येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. तसंच गौरी सजल्यानंतर शुभ मुहूर्तामध्ये गौरी बसवतात. आता गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावलं काढावीत. थाटामाटात घरात आणावं. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करावं. दोन्ही गौरींपुढे खण, नारळ आणि ओटीचं सर्व सामान ठेवायचं. तसंच संध्याकाळी भाजी भाकरीचा साधा नैवेद्य गौरीला दाखवला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आवडीने बनवला जातो. घरामध्ये गौराई आल्यानंतर त्या घरातील सर्व संकटांचा नाश होऊन आनंदाचा उदय होतो. तसंच अशाच प्रकारे गौरीप्रमाणे माहेरवाशीण मुलीचीही काळजी घेतली जाते. महापूजनामध्ये पाना फुलांची आरास करतात, शेवंतेची वेणी माळतात, हार, चाफ्याची फुलं, केवड्याची पानं ही सुद्धा वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आपल्याकडे आहे. तर माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. अगदी दिवाळीसारखं करंजा, शंकरपाळ्या, लाडू, बऱ्याच प्रकारच्या मिठाई अशा प्रकारे पंचपक्वान्न बनवल्या जातात. तर काही ठिकाणी गौरीला नैवेद्यामध्ये सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थसुद्धा करतात. पुरणाचे दिवे बनवले जातात, सोळा दिवे आणि आरती केली जाते. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगडी, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरणसुद्धा केलं जातं. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून गौरीचं विसर्जन करतात. पण परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे मांडले असतील तर ते नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरीपूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरीचे नुसते मुखवटे असतात, तर काही कुटुंबामध्ये पाणवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा केली जाते. त्याला खड्यांच्या गौरी असं सुद्धा म्हटलं जातं. तर वेगवेगळ्या प्रांतानुसार वेगवेगळी पद्धत आहे बघा. तर काही ठिकाणी राशींच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची अशी सुद्धा पद्धत आहे. आता प्रत्येक प्रांतानुसार पद्धत ही बदलत असते. याशिवाय काही ठिकाणी तेरड्याची गौर असते. म्हणजे काय करतात तर या तेरड्याची रोपं मुळासकट आणतात आणि मुळं म्हणजेच गौरीची पावलं असं म्हटलं जातं. आधुनिक काळामध्ये गौरीपूजनाच्या व मांडणीच्या पद्धती गौरीच्या रूपातही आधुनिकता दिसून येते आणि विविध रूपामध्ये अनेक घरामध्ये गौरी किंवा महालक्ष्मी येत असतात.
तर अशा प्रकारे आलेल्या गौरींची पूजा तीन दिवस आपण करायची आहे आणि आपलं अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वरसुद्धा मागायचं आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.